देणार आहे की. हा, देणार आहे, देणार आहे. मी पैसे भरणार आहे शाळेचं सगळं. पण तू कशाला काळजी करलास? नोकरी, अरे पोरा, नोकरी पण तुला लागणार आहे की. भरणार, भरणार मी. तू का माझ्या पाठीमागे लागलास रे काटे घेऊन?
अरे म्या बोलतोय र.
म्या पण मी काय केलं? माझ्या काटे घेऊन पाठीमागे लागलायस?
अरे सुकाळीच्या आदमापूरचा बाळू मामा बोलतो रे मी.
पण मी काय केलंय? माझ्या पाठीमागे संकट लागलं आधी.
अरे मग ये की रे आदमापूरला, तुमच्यासाठी उभा आहे म्या, हा बाळू मामा. अरे मी आज तुझ्याजवळ आलोय, तुमच्या घरच्या समध्या लोकांसनी घेऊन आदमापूरमध्ये माझं दर्शन घ्यावं लागल.
अरे पण तू कोण आहेस?
अरे तुला अजून समजना, जसं आईला लेकरांची ओढ असत्या तसंच ह्या बाळूमामाला भक्तांची ओढ असत्या, समजलं काय?
अरे मामा साक्षात येऊन गेला काय? बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
चांग भलर देवा चांग भलर,
काय जोडी लय खुश आहे.
आमच्या पाठीमागं पाठीराखा आहे की तू.
चांग भलर देवा चांग भलर,
अरे काय चिली पिली गँग, कुठे चाललाय सा?
देवा चांग भलर.
आमचा
दिवटी दीपमाळ
काय कुठे चाललाय सा?
बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
दिवटी दीपमाळ उजळे काळोख कातर रे, लावून कौलाचा मस्तकी टिळा. कैवारी तू माझा पाठीशी राहा उभा, धावून ये रे संकटात ह्या. जगण्याचे सूत सारे कर्माचे धागे दोरे, सांभाळ तू या जीवाला. चांग भलर देवा चांग भलर, बाळू मामाच्या नावानं. चांग भलर देवा चांग भलर, मामा माझ्या बाळू मामा चांग भलर. हे चांग भलर देवा चांग भलर, बाळू मामाच्या नावानं. चांग भलर देवा चांग भलर, मामा माझ्या बाळू मामा चांग भलर, चांग भलर, बाळू मामाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं.
चांग भलर देवा चांग भलर, मामा माझ्या बाळू मामा चांग भलर.